लोणी पोलीस स्टेशनमध्ये विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींविरोधात लोणी पोलीस स्टेशनने मोका कायद्याअंतर्गत प्रभावी कारवाई केली आहे. दिनांक 9/2/2024 रोजी फिर्यादी नामे ज्योती दीपक वायळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 157/2024, भादवी कलम 307, 449, 450, 324, 323, 143, 144, 147, 148, 504, 506, 354, 354 व 452 प्रमाणे अमर बाळू भोसले, अनिकेत देवेंद्र उर्फ जया भोसले, ऋषिकेश उर्फ भैया बाबासाहेब सरोदे, आदित्य बाळासाहेब गायकवाड, मयूर उर्फ अनिकेत विठ्ठल आल्हाट, सर्व राहणार प्रवरानगर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. टोळी प्रमुख अमर बाळू भोसले, वयवर्ष 22, हा टोळीमधील इतर सदस्यांसोबत मिळून टोळीच्या वैयक्तिक आणि संघटितपणे असे एकूण 19 गंभीर स्वरूपाचे म्हणजेच खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापतीसह जबरी चोरी, जबरी चोरी, गंभीर दुखापत, दंगा, घातक हत्यारांचा वापर करून दहशत निर्माण करणे असे गुन्हे केले आहेत. 2024मध्ये अहमदनगर जिल्ह्यामधील मोका कायद्याअंतर्गत ही पहिलीच कारवाई असून सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशान्वये लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Asir Sayyad, police head constable Joseph Salvi, Nilesh Dhadwat यांच्यासह पथकाने केले आहे. तर आरोपितांविरुद्ध यापूर्वी प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील त्यांच्या वर्तनामध्ये सुधारणा होत नसल्यामुळे ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.